नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी प्रभाग क्रमांक 5चे अधिकृत उमेदवार आमचे चारही शुभम दातार, नावात शुभ आहे असा हा शुभम, सुरुवात तिथून करायची आणि शुभम नंतर सुनंदाताई, म्हणजे नावं किती छान आहेत बघा जरा, तुम्हाला आवडतील सगळे. सुनंदा म्हणजे ज्यांचा संपूर्ण परिवार सुखी आणि आनंदी राहावं असं ज्यांचा नेहमी ध्यास त्या सुनंदा, आणि ज्यांची सुरुवात शुभ व्हावी तो शुभम. आणि तिसरे आहेत वनश्री, पर्यावरणातून मुक्त व्हायचं असेल तर झाडं लावा आणि वनश्रीला निवडून आणा, अशा वनश्री. आणि या सगळ्यांसाठी विजयाचा मुहूर्त पूर्ण करण्यासाठी करावा लागतो अभिषेक, तो अभिषेक पूर्ण करा. म्हणजे चारही सुंदर उमेदवारांच्या या प्रचार सभेला उपस्थित अडवाले सर, शिंदे साहेब, आमचं प्रवीण प्रवईकर आणि उपस्थित आमचे शिवाराव, आमचा कोण कृणाल सहारे, आमचा भाऊ मी एजाज भाई आणि आमचे नेते, आदिवासी नेते बोरीकर, प्रमोद भाऊ बोरीकर, उपस्थित सर्व माझे मतदार बंधू भगिनी आणि मित्रांनो, सध्या मुख्यमंत्र्यांना सांगावं लागतं किशोर कमळ बघ, सुधीर कमळ बघ, असं मुख्यमंत्र्याला सांगावं लागतंय. कारण हे दोघे म्हणतायत आम्ही कमळे बघत नाही, सुधीर किशोर बघ, किशोर सुधीर बघ, अशी म्हणायची पाळी शहरामध्ये आता निर्माण झालेली आहे. त्यामुळे आपण या दोघांकडे बघायचं नाही, कमळे बघायचं नाही, पंजा बघायचा आणि शुभम पासून सुरुवात करून अभिषेक पर्यंत यायचं आणि चारही उमेदवार निवडून द्यायचे. ज्यावेळेस सभा होईल त्यावेळेस पुन्हा बोलू. आता ही प्रचार सभा आपल्या कार्यालयाचं उद्घाटन आहे आणि अडवाले सरांनी अगदी कमी शब्दामध्ये इथे चारही जण एकत्र एक वज्रमूठ बांधून प्रचाराची कुठेही आपसामध्ये एका दुसऱ्यांनी मत मागायचं असं ठरवू नका. सगळे मिळून एकत्रपणे आपण मतांसाठी दरवाजात जा, नक्की तुम्हाला यश मिळेल. यावेळेस परिवर्तन होणार आहे, लोकांनी ठरवलेलं आहे. आणि प्रचंड भ्रष्टाचार म्हणजे महाराष्ट्र लुटूनच खाला. महाराष्ट्रावर सध्या चोर, दरोडेखोर, लुटारू अशांचं राज्य आहे. टक्केवारी 40% पर्यंत गेली आहे भ्रष्टाचाराची.
पूर्वी याची सुरुवात झाली आणि कामं एवढं मोठं इन्फ्रास्ट्रक्चर उभं केलं गेलं. आपल्याला माहिती आहे की अमृत योजना दोन टप्प्यामधली जवळपास 600 कोटी रुपये खर्च केले गेले आणि 600 कोटीमधून 600 कोटीही पाण्यात गेले, कारण कुठल्याही भागामध्ये त्या अमृत योजनेचा फायदा झाला नाही आणि अजूनही पाणी मिळत नाही. ते ड्रेनेज केली, अंडरग्राऊंड ड्रेनेज, एकाही घराला कनेक्शन जोडलं नाही. रस्ते खोदले आणि पाईप टाकले. अरे त्या पाईपला घाण पाणी येणारं, वाहून येणारं जर जोडणीच केली नाही तर तो पाणी कुठून वाहून जाईल आणि त्या ड्रेनेजचा उपयोग काय? ती सुद्धा प्रचंड मोठा भ्रष्टाचार आहे. आपण त्यावेळेस बोलू. आणि यामध्ये सरळ सरळ 15% 20% कमिशन खाऊन हे बोके इतके माजले. एक तर सुरतवरूनच जाऊन आला शकुनी मामा, सुरत वाया गुवाहाटी, वाया गुवाहाटी आहे. तर हे अशी सगळी खोकेबाज, धोकेबाज या सगळ्यांचा बंदोबस्त आता करायचा आहे आणि एक सुंदर शहराची संकल्पना आपल्याला साकार करायची आहे. चंद्रपूरचा वसा वारसा हा एक सांस्कृतिक, सामाजिक, शैक्षणिक आणि एक असा वारसा आहे चंद्रपूरचा की आणि ठेवण आहे चंद्रपुराची, याची एक ओळख आहे. हा जंगलाचा वाघाचा जिल्हा जरी असला तरी हा मानवतेचा आणि माणुसकीचा जिल्हा आहे. इथे कधीही जात पात धर्मपंथाला कधी थारा दिला नाही. एकमेकाच्या हातात हात घालून आपणही नांदा, आम्हालाही नांदू द्या, गुणागोविंदानं सगळ्यांनी नांदलं पाहिजे, राहिलं पाहिजे आणि शहराच्या विकासासाठी काम केलं पाहिजे. हीच भूमिका ठेवून या शहराने प्रगती केलेली आहे, पुढे जात आहे. आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद या शहराला सर्वोच्च स्थानी नेण्यासाठी उपयोगी पडेल. म्हणून या चारही उमेदवारांच्या पंजा या निशाणीवर, आमच्या भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे चारही उमेदवार निशाणीवर आपण पंजाचे बटन दाबून निवडून द्यावं आणि एकत्रपणे ताकदीनं या सगळ्या उमेदवारांच्या पाठीमागे आपण उभे राहावं, आशीर्वाद द्यावा. पुढे सभा होईल त्यावेळेस आपण यावं, त्यावेळेस आपण सविस्तर बोलू आणि यांचा सगळा सातबाराचा उतारा मी सगळं काढणार आहे, यांची सगळी पापं काढणार आहे, त्यावेळेस आपल्या सगळ्यांना ऐकायला मिळेल. आपल्या सगळ्यांचा या ठिकाणी मोठ्या संख्येने आपण उपस्थित झालात, आपल्या सगळ्यांचे आभार मानतो. धन्यवाद, नमस्कार, जय हिंद, राम राम, जय सेवा, जय भीम.